Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी माझ्या मुलासाठी खास मस्तपैकी दही पनीरमधलं दहीचा मस्त चिल्ला काढणार आहे व्हेजिटेबल मिक्समध्ये. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मस्तपैकी मी मुलाच्या टिफिनसाठी छानपैकी दही रव्याची मस्तपैकी चिल्लाची एक रेसिपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. ह्या बघा, इथे मी मस्तपैकी असंच अर्धाच्यावरून पावशेर पनीर घेतलेलं आहे, छान असं मॅश करून घेतलेलं आहे. पनीरमध्ये मी आता एक वाटी मस्त दही घेतलेली आहे, कोथिंबीर घेतली आहे, कस्तुरी मेथी, 2 हिरव्या मिरच्या, याच्यामध्ये एक वाटी रवा, गाजर, ओवा. तर सर्वात पहिलं आपल्याला मस्तपैकी याच्यामध्ये छान असे कस्तुरी मेथी टाकून घ्यायची, जेणेकरून याचा फ्लेवर खूप छान येतो. कस्तुरी मेथी टाकून घेतल्यावर याच्यामध्ये मी मिरची कापून घेतलेली ती टाकून घेतलेली आहे, ओवा, गाजर, लाल गाजर घेतलेले कारण की पोरं असे खात नाहीत गाजर. मग आपण मस्तपैकी असं चिला करून दिला की त्याच्यामध्ये बरोबर मस्तपैकी आवडीने पोरं खातात. हा त्याच्यामध्ये टाकून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला रवा टाकून घ्यायचा. रवा टाकून घेतला की कोथिंबीर टाकून घ्यायची. याच्यामध्ये थोडं करता आपल्याला दही टाकून घ्यायची. संपूर्ण दही टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे वाटीचे पाणी टाकून घेतलेलं आहे. कोथिंबीर टाकून घेतल्यावर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून मस्त आपला एकजीव होऊन जाईल छान मस्तपैकी पनीरचा, रवाचा, दहीचा. हे बघा, छान मस्तपैकी आता आपलं मिश्रण छान झालेलं आहे. एक वाटी मी असं वाटाण्याचं घेतलेलं आहे, वाटाणे टाकून घेतले. आता हे मस्त आपल्याला एकजीव करून घेतल्यावर अर्धा तास आपल्याला मस्त याच्यामध्ये पनीरमध्ये दहीमध्ये छान असा रवा आपल्याला मुरून द्यायचा. आता हे मस्त आपल्याला छान असं मस्तपैकी आपलं बेटर झालेलं आहे. अर्धा तास छान आपल्याला असं दहीमध्ये पनीरमध्ये छान असं आपल्याला रवा मुरून द्यायचा की मस्त आपले लवलव सुशीत मस्त असे घावणीसारखे मस्तपैकी आपले चिले निघून जाते. इथे मी पॅन ठेवलेलं आहे मस्तपैकी डोशाचा आणि ह्या साईडला मस्तपैकी आपला अर्धा तास झालेला आहे. मस्त आपलं छान असं बेटर खूप मस्त झालेलं आहे, अर्धा तास आपला झालेला आहे. आता इथे मी घी घेतलेलं आहे.
थोडंसं घी टाकून घेतलेले. हे मस्त आपल्याला एक साईड छान असं मस्त एक साईड आपल्याला शेकून घ्यायचं, वरून तूप टाकून घ्यायचं आपल्याला, जेणेकरून मस्तपैकी आपला छान चिल्ला असा एक साईड शेकून घ्यायचा.
एक साईड
आपलं छान अशी शेकलेलं आहे मस्तपैकी, आपला मस्तपैकी ग्राउंड सारखं एक साईड मस्त अशी निघून झालेली आहे, जेणेकरून मस्तपैकी एक साईड मस्त आपलं छान असं पनीर आपल्याला फुटलेलं नाही आहे की मस्त असा चिल्ला छान झालेला आहे आपला. आता आपण एक साईड आता मस्त क्रिस्पी झालेला आहे आपला एक साईड. एक साईड आपल्याला परत बारीक गॅसवरती छान असं शेकून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी आपले खूप छान पौष्टिक आहेत हे चिल्ला. बघा, एक साईड मस्त आपला दुसरी बाजू पण छान शेकलेली आहे. आता हे आपण असं काढून घेऊया, जेणेकरून आपल्याला असेच करता येतील. मी परत तुम्हाला एक करून दाखवते. तूप टाकून घेतल्यावर त्याच्यानंतर मग आपण परत बारीक गॅसवरती ठेवायचं, जेणेकरून एक साईड शेकल्याच्या नंतर आपण परत पलटी करून अशा प्रकारे मस्तपैकी छान मुलाला पौष्टिकचे मस्तपैकी आहार आपण टिफिनला देऊ शकतो आणि खूप छान आहे, कारण की मुलं अजिबात गाजर खात नाही, त्याच्यामुळे आपण असं काही प्रकारचं बनवून दिलं की मुलं आवडीने खातात टमाटा सॉस बरोबर. हे बघा, आता आपल्याला अशा प्रकारे मस्त असे चिले करून घ्यायचे.
अशा.
प्रकारे मस्तपैकी छान मुलाच्या डब्याला छान मस्तपैकी आपले छान रवा आणि पनीर आणि दहीमध्ये खूप मस्त आपले चिले छान झाले, जसे घावणे पण बोलतात त्याला, उत्तप्पासारखं लेवल ह्याला बोलायचं, कारण की मी ह्याला फक्त चिले बोलते, कारण की याच्यामध्ये दही आणि पनीरचं मिश्रण केलेलं आहे आणि मस्त व्हेजिटेबलची भाजी मिक्स केलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.